वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण Sulochana Tai Kate तुम्हा सर्वांचं ब्रह्मानंद लहरी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज आपण ऐकणार आहोत श्री ज्ञानेश्वरी मराठी भावार्थ अध्याय 3 भाग 3. तर भगवान परमात्मा अर्जुनाला काय म्हणतात बघा. तव हृदय कमळ आराम, जो योगियांचा निष्काम काम, तो म्हणतसे पुरुषोत्तम सांगे नाईक. तरी हे काम क्रोधो पाही, जया ते कृपेची साठवण नाही, हे कृतांताच्या ठाई मानिजती. हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारक जे, हे देहदुर्गीचे धोंड, इंद्रिय ग्रामीचे कोंड, याचे व्यामोहादी कदबड जगावरी. हे रजगुण मानसीचे समूळ आसुरियेचे, धालेपण ययाचे अविद्या केले. सज्जनाच्या हृदयरूपी कमलामध्ये विश्रांती घेणारा व निरीच्छ झालेला योगी ज्याची इच्छा करतात असा जो श्रीकृष्ण भगवान परमात्मा तो अर्जुनाला म्हणाला, बळजबरी करणारे हे कामक्रोधच आहेत असे समज. आणि असे हे असताना ज्यांच्या मनात दया नाही ना, ते हे कामक्रोध प्रत्यक्ष यमधर्मच आहेत. हे ज्ञानरूपी ठेव्यावर असलेले सर्प आहेत. हे विषयरूपी दरीमध्ये राहणारे वाघ आहेत. हे भजनरूपी रस्त्यावरील वाटमारी करणारे चांडाळ आहेत. हे देहरूपी डोंगरी किल्ल्याचे मोठाले दगड आहेत. हे इंद्रियरूपी गावाचे गावकूस आहेत. यांनी अविवेकादिकांच्या रूपाने जगावर बंड उभारले आहे. हे मनात असलेल्या रजोगुणाचे वळलेले आहेत व मुळातच आसुरी संपत्तीचे आहेत. याचे पालन पोषण अविद्येने केलेले आहे. हे रजाचे कीर जाहले, परितमासी पढियंते भले, तेने निज पद यादी धले प्रमाद मोहो. हे मृत्यूच्या नगरी मानिजती निक्रिया परी, जे जीविताचे वैरी म्हणून या जयासी भुकेलिया अमिषा. हे विश्वनपुरीची घासा, कुळवाडियांची या आशा चाळीत असे. कौतुके कवळिता मुठी, जे 14 भुवने थे कोटी, तिये भ्रांती हे 10 कोटी वाल्ली दुन्नी. जे लोकत्रयाचे भातुके, खेळताची खाय कौतुके, तिच्या दासीपणाची निबिके तृष्णाजिये.
हे असो मोहे मानेजे, याते अहंकारे घेपे दिजे, जेने जगा पुलिनी भोजे नाचवीत असे. जेने सत्याचा भोकसा काढिला, मग अकृत्य तृणकुटा भरिला, तो दंभू रुढविला जगे. हे साध्वी शांती नागविली, मग माया मांगी शृंगारिली, ती करवी विटाळविली साधुवृंदे. इही विवेकाची त्राय फेडिली, वैराग्याची खाल काढिली, जितया मान मोडिली उपशमाची. इही संतोषवन खांडिले, धैर्यदुर्ग पाडिले, आनंदरोप सांडिले उपडोनिया. हे वास्तविक रजोगुणाचे जरी बनलेले आहेत तरी ते तमोगुणाला फार प्रिय झाले आहे. त्या तमोगुणाने प्रमाद व मोहरूपी आपली गादी यांना बहाल केली आहे. यांचे मृत्यूच्या नगरात चांगली पत आहे, कारण की हे जीविताचे शत्रू आहेत. जिला भूक लागली तर संपूर्ण विश्वाचा देखील घास पुरत नाही ना, ती आशा यांचा सारा व्यवहार पाहते. लीलेने मुठीत धरली तर 14ही भुवने जिला अपुरी पडतात, अशी जी भ्रांती ती या आशेची लाडकी धाकटी बहीण आहे. जी खेळत असता त्रैलोक्याचे रूप सहज खाऊन टाकते, त्या भ्रांतीच्या दासेच्या जोरावर तृष्णा जगली आहे. असो, या कामक्रोधांना मोहाच्या घरी मान आहे बघा. आपल्या करामतीने ते सर्व जगाला नाचवितो, तो अहंकार या कामक्रोधापाशी देवघेव करतो. ज्याने पोटी असलेला सत्याचा माल मसाला काढून त्याऐवजी दुष्कृत्याचा पेंढा भरला, असा जो दंभ तो या कामक्रोधांनी पुढे आणला. या कामक्रोधांनी पतिव्रता जी शांती तिला वस्त्रहीन केले व त्या वस्त्रालंकारांनी मायारूपी मांगीन सजविली. मग अशा सजवलेल्या मायेकडून साधूंचे समुदाय या कामक्रोधांनी भ्रष्ट केले. यांनी विचाराचा आश्रय नाहीसा केला, वैराग्याची कातळी काढली व निग्रहाची जिवंतपणेच मान गुंडाळून टाकली. यांनी संतोषरूपी वन तोडून टाकले, धैर्यरूपी किल्ले पाडले व आनंदरूपी लहान रोपटे उपटून टाकले. इही बोधाची रोपे लुचिली, सुखाची लिपी पुसिली, जिव्हारी अंगी सुदली तापत्रयाची. हे अंगातव घडले, जीवीची आथी जडले, परेना तुडती गिवसिले ब्रह्मादिका. हे चैतन्याचे शेजारी वसती ज्ञानाच्या एका हारी, म्हणून प्रवर्तले महामारी सावरतीना. हे जळवीन बुडविती, आगीवीन जाळीती, न बोलता कवळीती प्राणियाते. हे शस्त्रेवीन साधिती, दोरेवीन बांधिती, ज्ञानियासी तरी वधती पैज घेऊनी.
हे चिखले विन रोविती, पाशिके विन गोविती, हे कवना जोगे न होती आतोटेपणे. जैसी चंदनाची मुळे गिवसुनी घेपे व्याळी, नातरी उल्बाची खोळी गर्भस्थासी. का प्रभावीन भानु धुमेवीन हुताशन, जैसा दर्पण मळहिनो कहीच नसे. तैसे इहिवीन एकले आम्ही ज्ञान नाही देखिले, जैसे कोंडेनी पागुंतले बीज निपजे. यांनी बोधरूपी रोपे उपटली आणि सुखाची भाषा पुसून टाकली. यांनी हृदयात त्रिविध तापांचे निखारे पसरले. हे शरीराबरोबरच उत्पन्न झाले आहेत आणि जीवाला चिकटून राहिले आहेत, परंतु शोधूनही ब्रह्मादिकांना सापडत नाहीत. हे कामक्रोध जीवात्म्याजवळच असतात व वृत्तीच्या ज्ञानाच्या पंक्तीला बसलेले असतात, म्हणून ते हल्ला करायला उसळले म्हणजे आटपत नाहीत. हे पाण्या वाचूनच बुडवतात, अग्नी वाचून जाळतात आणि प्राण्यांना गुपचूप घेरतात. हे शस्त्रा वाचून ठार करतात, दोरा वाचून बांधतात आणि ज्ञानी लोकांचा पैज मारून घात करतात. हे चिखला वाचून गाळून टाकतात, जाळ्या वाचून अडकवतात. हे फार आत असल्यामुळे कोणालाही आटोक्यात येत नाहीत. जसे बघा, चंदनाच्या मुळाला साप वेढे घालून बसतात किंवा पोटातल्या गर्भाभोवती वार वेढलेली असते. बघा, प्रकाशा वाचून सूर्य, धुरा वाचून अग्नी किंवा मळाशिवाय आरसा कधीच नसतो. ज्याप्रमाणे बी कोंडामध्ये गुंतलेले असत, तसे कामक्रोधाशिवाय एकटे असलेले ज्ञान आम्ही पाहिले नाही. तैसे ज्ञान तरी शुद्ध परी असे प्रवृद्ध, म्हणून ते अगाध होऊन ठेले. आधी याते जिनावे मग ते ज्ञान पावावे, तव पराभव नो संभवे रागद्वेषा. याते साधावया लागी जे बळ आणि जे अंगी, ते इंधने जैसी आगी सावाव होय. तैसे उपाय की जती जय जय, ते यासीचे होती विरजे, म्हणून हटिया ते जिनिजे इहेची जगे. ऐसी याही साकडा बोला, एक उपाय आहे भला, तो करिता जरी अंगावला तरी सांगेन तोज. याचा पहिला पुरठा इंद्रिये, येथून प्रवृत्ती कर्माती विये, आधी निर्दळून घालीत ये सर्वथैव. ज्ञान मूळचे शुद्ध जरी असले ना तरी ते कामक्रोधाकडून पूर्णपणे झाकले गेलेले असतात, म्हणून ते ज्ञान मिळणे फार कठीण आहे. प्रथम यांना जिंकावे आणि मग ज्ञान प्राप्त करून घ्यावे. परंतु या कामक्रोधांचा तर पराभव होऊ शकत नाही ना. उलट यांचा नाश करण्यासाठी जेवढे सामर्थ्य अंगात आणावे ना तेवढे अग्नीला इंधन घातल्याप्रमाणे मात्र होते.
अशा रीतीने जे जे उपाय योजावेत ते ते सर्व या कामक्रोधांनाच मदत करतात. म्हणून या जगात हेच हटयोग्यांना जिंकतात. असे हे कामक्रोध जिंकण्याला कठीण म्हटले तरी पण त्यांना जिंकण्याचा एकमात्र चांगला उपाय आहे. तो जर तुझ्याकडून होईल तर पहा, तुला सांगतो, असे भगवान परमात्मा अर्जुनाला म्हणतात. तर याचे पहिले आश्रयस्थान इंद्रिय आहेत आणि तेथूनच कर्माच्या प्रवृत्तीचा जन्म होतो. म्हणून आधी इंद्रियांचे सर्व प्रकारे दमन करावे, त्याने कामक्रोधाचे बळ पूर्णपणे संपेल. मग मनाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडवण होईल, इतुके थारा मोडेल या पापियांचा. हे अंतरी होऊनी जरी फिटले तरी निभ्रांत जाण निवटले, जैसे रश्मी विन उरले मृगजळ नाही, तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मीची स्वराज्य आले. मग तो भोगी सुख आपुले आपणाचे. ते गुरु शिष्याची गोठी पदपिंडाची गाठी, ते स्थिर राहुनी नुठी कवने काळी. येसे सकळ सिद्धांचा राव देवी लक्ष्मीयेचा नाहो, राया एके देवदेव बोलत झाला. आता पुनरपी तो अनंतो आद्य एकी मातो, सांगेल तेथ पंडुसुतो प्रश्न करील. तया बोलाचा हन पाडो की रसवृत्तीचा निवाडो, येणे श्रोतया होईल सुरवाडो श्रवण सुखाचा. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा, चांग उठावा करुणे उन्मेषाचा. मग संवादू श्रीहरी पार्थाचा भोगावा बापा. इति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः. ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां तृतीयोऽध्यायः. भगवान परमात्म्याने अर्जुनाला सांगितले, या इंद्रियाचे धावणे थांबेल आणि बुद्धी मोकळी तर होईल. एवढे झाले म्हणजे या दुष्टांचा आश्रय नाहीसा होईल. कामक्रोध अंतःकरणातून पार केले की ते निसंशय नाहीसे झाले असे समज. आणि जसे सूर्यकिरणाशिवाय मृगजळ राहत नाही ना, तसे कामक्रोध जर निशेष गेले तर ब्रह्मप्राप्तिरूप स्वराज्य मिळाले असे समज. मग तो पुरुष आपणच आपले सुख उपभोगतो. गुरु शिष्यांच्या संवादात येणाऱ्या विचाराने प्राप्त झालेली जीव परमात्म्याची जी एकता त्या ठिकाणी स्थिर हो, तिथून तू कधी हालू नकोस असे भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतात आणि म्हणतात, सर्व सिद्धांचा राजा, देवी लक्ष्मीचा पती हे श्रीकृष्ण परमात्मा आणखी पुढे एक प्राचीन कथा सांगतील. त्यावेळी अर्जुन प्रश्न करेल आणि ते श्रीकृष्णाचे भाषण व त्याचा रसपूर्ण अर्थ श्रोत्यांना श्रवण सुखाची समृद्धी मिळवून देईल. निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानोबाराया म्हणतात, बाबांनो, बुद्धीला चांगले जागी करून कृष्ण व अर्जुनाच्या संवादाचा आनंद उपभोगा. अशा प्रकारे भगवान परमात्मा श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा संवाद आपण ऐकला. आणखीही पुढे अध्याय 4 मध्ये भगवान परमात्मा आणि अर्जुन काय संवाद साधतात हे आपण बघू. रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.